अकोला जिल्ह्यात लवकरच बकरी ईद सण साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, तसेच नागरिकांनी सण शांततेत, सौहार्दपूर्ण वातावरणात आणि एकोप्याने साजरा करावा, यासाठी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अजित चांडक यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीचे विशेष बैठकीचे चार जून रोजी पोलीस लॉन येथे आयोजन केले होते. पोलिसांच्या लाठीसोबतच आता कायद्याची तलवार प्रहार म्हणून चालणार असल्याचे पोलीस अधीक्षकांनी शांतता समिती बैठकीमध्ये इशारा दिला आहे. बकरी ईद हा सण आपल्याकडे परंपरेनुसार शांततेत आणि प्रेमाने साजरा केला जातो. त्याच परंपरेचे पालन यावर्षीही व्हावे यासाठी प्रशासन सज्ज आहे. शहर व ग्रामीण भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात येणार असून पेट्रोलिंग पथके, गस्त वाढवणे, वाहतूक व्यवस्थापनही इत्यादी बाबींवर विशेष लक्ष दिले जाईल. सोशल मीडियावर कोणतीही अफवा अथवा धार्मिक तेढ निर्माण करणारी माहिती पसरवल्यास संबंधितांवर त्वरित व कठोर कारवाई करण्यात येईल, असेही ते यावेळी म्हणाले. या बैठकीत शांतता समिती सदस्य, सर्व धार्मिक संघटनेचे प्रतिनिधी, सामाजिक संस्था, नागरिक, नगरसेवक व सर्व पोलीस अधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल.
अवेअरनेस सेशन्स आणि जे आपले यंग मुलामुली आहे, अ, एक शासनचा पण असा निर्णय आहे की ते सायबर चॅम्प्स म्हणून आपण घोषित करावा. तर आम्ही त्याचं अ, पण एक अ, मनामध्ये आहे की ते करायचं आहे आणि ते पण आपल्याला पुढच्या कालामध्ये तो पण आपल्याला दिसतील. सायलेन्सरबाबत पण अ, कोणी सांगितलेलं आहे, मला पण सायलेन्सर्स काही आवडत नाही. नागपूरमध्ये असताना दोन दिवसची कारवाईमध्ये आम्ही चारशे पन्नास सायलेन्सर जप्त करून ते पूर्ण म्हणजे नागपूरचा जे सर्वात मोठा चौक आहे तिथे आम्ही क्रश केले होते. इथे पण आपल्याला काही वेळ द्या, तो आपल्याला तो कारवाई दिसतील इथे आणि ते वेळोवेळी दिसतील.
वाले हैं. और एक खुशी की बात है कि शनिवार के दिन ईद है और एक और जुमा हमारे पास में आ रहा है, जिसमें हम सभी मस्जिदों में ये ऐलान करने वाले हैं हाजी मुदाम की अध्यक्षता में.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.